कसं पाहता तुम्ही?
नाही, आता आढळरावचा जो प्रवास होतोय ना तो अत्यंत चांगल्या पद्धतीने होतोय. कारण परिस्थिती अशी आहे, गेल्या 5 वर्षामध्ये आढळराव पाटील जरी पराजय झाले तरी मग समाजामध्ये त्यांचा एक संपर्क राहिला आणि संपर्क राहून याच्यामध्ये 6 तालुक्यामध्ये त्यांचं येणं जाणं राहिलं. त्यांचा बंधू पण नेहमी बाबाराजे नेहमी यायचे, त्यामुळे लोकांशी कार्यक्रमाला येणं जाणं, सुखादुखात येणं जाणं असं आढळराव पाटलांच्या या भूमिकेमध्ये चांगल्या पद्धतीने कामकाज चाललेलं होतं.
निवडून येतील का?
हो, 101%.
कोल्हेंबाबत काय सांगाल?
नाही, कोल्हेबाबतच्या असं आहे की ते कसं की त्या याच्यामध्ये ते नट म्हणून काम करतात, त्याच्यामुळे त्यांना त्या बाबतीमध्ये काय इकडे जाय वेळ त्यांना येत नाही, त्यांच्या त्या संपर्कामध्ये नेहमी असतात.
5 वर्षांचं कोल्हेंचं काम चांगलं नाही का?
नाही, आता बघा, कामाच्या बाबतीमध्ये सांगायचं म्हटल्यानंतर की कोल्हे या समाजामध्ये संपर्कामध्ये जास्त नाहीये, त्यामुळं कामं जरी झाली पण लोकांना संपर्कातला माणूस पाहिजे.
पण आता येत आहेत ना संपर्कात?
नाही, आता आता हे निवडणूक आल्यानंतर प्रत्येकजण संपर्कात येणारच ना. निवडणूक आल्यामध्ये प्रत्येकजण प्रत्येकाला भेटणारच ना. निवडणूक आल्यानंतर प्रत्येकजण प्रत्येकाला प्रत्येकाच्या भूमिकेमध्ये ज्याची त्याची बाजू तो मांडणारच आहे ना.
पण आता 19,000 कोटीचा निधी आणला असं कोल्हे म्हणतात, काय वाटतं?
आता हे बघा, जरी निधी आणला तर निधी आणण्याचं त्यांचं काम आहे. शेवटी खासदार कोणी जरी असला तर त्याचं निधी आणण्याचं काम असतं नेहमी. निधी आणलाच पाहिजे, विकास हा झालाच पाहिजे, प्रत्येकाचं काम आहे. शासनाचा निधी आला पाहिजे, त्यांचं काम असतं ते.
मग कोल्हेंची चूक काय झाली?
नाही, आता हे बघा, चूक आणि बरोबर असं म्हणायला भूमिका अशी आहे की परिस्थिती अशी आहे की आता सध्याच्या मध्ये पळापळीचं वातावरण जास्त आहे, त्यामुळं प्रत्येक जण आता चुकीबरोबर ही भूमिका वेगळी आहे, त्यामुळं आज काय परिस्थिती ही सांगता येत नाही.
म्हणजे तुम्हाला वाटतं अजून सुद्धा टफ आहे?
नाही, आतून हे बघा, संघर्ष चांगला होणार आहे, टफ राहणारच आहे. शेवटी उमेदवार आहे, शेवटी कोणाला शेवटपर्यंत काय बोलता येत नाही ना. शेवटी ज्याच्या त्याच्या भागाचं ज्याच्या त्याचं काम करण्याची पद्धत वेगळी असते.
2019 सालामधलीच लढाई आता होतीये, फक्त चिन्ह बदलून होणार आहे थोडक्यामध्ये.
नाही, जरी चिन्ह बदलून आली तरी अजितदादा पवारांच्या सानिध्यामध्ये जे कामकाजाचं जे चांगलं कामकाज चाललंय त्यांच्या माध्यमातून ते होणार आहे. आता आमच्याकडे दिलीपराव अण्णा मोहिते पाटील आहे, त्यामुळे आम्ही अण्णांच्या माध्यमातून सगळी काम करणारी मंडळी, त्यामुळे अण्णा सांगतील त्याप्रमाणे, मोहिते पाटील साहेब सांगतील त्याप्रमाणे आम्ही कामकाज करणार आहे.
दिलीप अण्णांनी तर विरोध केला होता खासदारांच्या प्रवेशाला.
जरी विरोध केला तरी पण हे बघा, तात्विक विरोध असतो हा, हा काही कायमचा विरोध नसतो. राजकारण तात्विक असतं, मित्रपणाचं असतं, त्यामुळे जरी विरोध झाला न झाला तर शेवटी पक्ष आहे, कामकाज आहे, एक प्रत्येकाने प्रत्येकाच्या भूमिकेमध्ये करायचं असतं, त्यामुळे तात्विक विरोध हा राहतोच, असं काही नाही. शेवटी प्रत्येकाने प्रत्येकाच्या भूमिकेमध्ये चालतंय अशा सानिध्यामध्ये बुवा.
तुम्हाला आता पारडं कुणाच जड वाटतंय?
हे बघा, आता सध्या तरी पार्ट्या अजून काही इलेक्शनची काय धुरा अजून काय चाललेलं नाही. आता एकमेकाचे एकमेकाचे प्रवेश करणे, येणं जाणं, एकमेकाचं संगोपन करणं, एकमेकाच्या मनधरण्या करणं हे कामकाज सध्या चालू आहे. आज सध्या तशी परिस्थिती काय सांगता येत नाही.
धन्यवाद, धन्यवाद. नाव काय आपलं?
बांगर.
कोणतं गाव?
खडकी.
पिंपळगाव खडकी.
हा.
कोण येईल निवडून?
आढळराव.
का बरं?
मग आम्ही साहेबाच्या माध्यमातून कामच लय भारी आहे आमची.
कोण साहेब?
वळसे पाटील.
म्हणजे वळसे पाटलांची माणसं तुम्ही?
हा, पक्की. पहिल्या टर्न बसून 90 सालापासून.
कोल्हेंबाबत काय सांगाल?
हा?
कोल्हेंबाबत काय सांगाल?
नाही, कोल्हे माणूस बरा होता, पण तो एकदा आमच्याकडे आला नाही, त्याच्यामुळे मग ते नाराजी आमची आणि कामही काहीच नाही.
तर थाकलीच्या घाटा
आणि खासदारपेक्षा ना साहेबांना आम्ही फार जीवा पाडतो.
बैलगाडी शर्यत कोणी चालू केली ते सांगा ना, काम नाही केलं असं कसं म्हणता?
अहो अहो कायची बैलगाडा रे कोण?
बैलगाडा शर्यत कोणी चालू केली?
बैलगाड्या शर्यत प्रामुख्याने मी स्वतः बैलगाडा मालक आहे. आम्ही 2014 साली इथं मंचर येथे आंदोलन केलं, त्यावेळेस दादांका आम्ही पाठपुरावा केले, पण दादा खासदार असताना बैलगाडा शर्यत चालू झाली नाही. अमोल कोल्हेंच्या माध्यमातून बैलगाडा शर्यत 100% चालू झाली, हे कोणीही मान्य केलंच पाहिजे, कारण की त्या ज्या वेळेस खासदार आहेत त्याच वेळेस ही बैलगाडा शर्यत चालू झाली. राहिला प्रश्न आपला पुणे नाशिक हायवे रोडचा, पुणे नाशिक हायवे रोड सुद्धा त्यांच्याच काळामध्ये चालू झालाय. 100% आम्ही दिलीप पाटलाची माणसं आहोत, आजपर्यंत आम्ही दिलीप पाटलाचंच काम केलंय आणि इथून पुढे पण आम्ही त्यांचंच काम करणार आहे. परंतु या खासदारांनी सुद्धा चांगलं काम केलेलं आहे, त्यामुळं मतदार हा एक राजा आहे, तो मतदान त्याच ठिकाणी करणार, त्याचं ठरलंय त्याच ठिकाणी तो करणार आहे, त्यामुळे याच्यात काही वावगं नाही.
कोणाला मतदान करणार तुम्ही?
आम्ही अमोल कोल्हेला मतदान करणार, कारण की आमचा जो जिव्हाळ्याचा प्रश्न होता बैलगाडा शर्यत तो त्यांनीच चालू केलाय, एवढं 100% मी सांगू शकतो, कारण की मी स्वतः आंदोलन केलेलं आहे, मी स्वतः खर्च केलेला आहे. बैलगाड्या माझा एक नंबरचा बैलगाडा आहे. इथं माझं नाव सचिन मोडवे.
तुमचं नाव काय?
इथं अक्षय बांगर सुद्धा आहे बैलगाडा मालक, ते सुद्धा ही गोष्ट सांगू शकतात बैलगाडा कोणी चालू केला.
बैलगाडा सर्वोच्च न्यायालयाने केला की अमोल कोल्हेंनी की आढळरावांनी?
अमोल कोल्ह्यांनी त्याची मांडणी तुम्ही पाहिलं, त्याचं संसदेत बिल जे पाहिलं तुम्ही, तर अमोल कोल्हे साहेबांनी व्यवस्थित तिथं मांडणी केली, त्यामुळे ते बिल पास झालं आणि बैलगाडा शर्यत चालू झाली.
अहो, बिल नाही, सर्वोच्च न्यायालयाने मान्यता दिली.
100% जरी पण पाठपुरावा कोणता आहे पहिला?
100% याला पाठपुरावा कोणी केला असेल तर अमोल कोल्हे साहेबांनीच केला आहे.
नाही नाही, नंतर केला हो.
काय वाटतं तुम्हाला?
हे तुम्ही पहा,
पहिला पाठपुरावा आहे ना, तुम्हाला सांगतो, आढळरावांनी केला, नंतर श्रेय कोणाला गेलं? कोल्ह्यांना गेलं.
श्रेय कशामुळे चालू कशामुळे झाला, कोणत्या काळात चालू झाला?
कोल्हेच्या काळात असं मला म्हणायचं. ऐक, हो, आपण एकच गाडीतली आहे.
कोल्ह्यांच्या काळात जरी बैलगाडा शर्यत चालू झाली असेल तर त्याच्यात वळसे पाटलांनी सुद्धा हातभार लावलाय आणि अमोल कोल्हेंनी लावलाय ना, शिवाजी दादांनी पण पूर्ण ताकदीनिशी बैलगाडा चालू करण्यासाठी प्रयत्न केलेले.
हा, 100% त्यांचं श्रेय. हा, दादाच लढत होते.
पहिल्यापासून दादांनी स्वतः सुद्धा केसेसला हे केले, वकील दिले, हे केले.
तुम्ही बैलगाडा मालक आहे का?
हा, आम्ही
हो, मी अक्षय बांगर.
तुमचं मत काय आहे?
ते म्हणतात की कोल्हेंनी बैलगाडा चालू केला नक्की कोल्हेंनी केला की वळसेंनी केला की आढळरावनी केला?
वळसे पाटील म्हणतील ते. हा. कोल्हेंच्या काळात वळसे पाटील कोल्हेंच्या काळात बैलगाडा चालू झालं हे मान्य करतो आम्ही पण, आम्ही बैलगाडा मालकाचे, पण त्याच्यासाठी आधी 5-6 वर्ष प्रयत्न करायला लागतात का? कोल्हे खासदार झाला म्हणजे लगेच बैलगाडा मालक
लगेच काय प्रयत्न होत
कोल्हेंचं एकट्याचं श्रेय नाही असं तुमचं म्हणणं आहे.
नाही नाही नाही.
काय तुमचं काय मत आहे?
नाही नाही आढळरावांचं.
कोल्ह्यांचं नाही, पहिल्यांदा गाडा शर्यत बंदी झाली त्यावेळेस प्रथमतः पहिल्या पुणे जिल्ह्यात संपूर्ण देशामध्ये आपल्या इथेच गाडा बंदीवरून शिवाजीदादांनी आंदोलन, मोठं आंदोलन केलं होतं. त्यावेळेस दंगल सुद्धा घडवून आणली होती. त्यामुळे ते परत बैलगाडा मालकांचे गुन्हे पाठीमागे घेणे किंवा अशा अनेक गोष्टी शिवाजीदादांनी त्यावेळेस केल्या होत्या. आम्ही 100% नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी दिलेला उमेदवार आम्ही 100% निवडून आणण्याचा प्रयत्न करणार.
म्हणजे कोणाला मत, कोणाला मत,
मग तो दगड असू आमदार
ऐका ना, एक.
कोणाला मतदान?
मत शिवाजीदादा.
आता अमोल कोल्हे आपण 5 वर्ष झाले खासदार या तालुक्यात. आम्ही सुद्धा त्यांना वैयक्तिक 2-4 कार्यक्रमांच्या पत्रिका घेऊन गेलो. ते कोणत्या कार्यक्रमाला सामान्य माणसाची कार्यक्रमाची पत्रिका असली ना, ते कोणत्याच कार्यक्रमाला नाही. मोठ्या माणसाचं कोणतं पण पत्रिका घेऊन जा, फार त्याचे तर काही छोटा कार्यक्रम असो बड्डे सुद्धा यायची ताकद आहे त्यांची. पण समजा सामान्य माणसाची पत्रिका घेऊन गेलो ना, त्याच्या कोणत्या कार्यक्रमाला आलेलं दाखवा, 5 वर्षात एकदा सुद्धा नाही आले.
काय म्हणतात तुमचे मित्र?
खासदार आढळराव येतात का?
हा, 18 वळसे पाटील साहेब फार जातीन लक्ष घालतात.
इच्छितो, ज्यावेळेस कोरोनाचा काळ होता त्यावेळेस मी स्वतः माझ्या वैयक्तिक गाडीने पेशंट वाहिले. नामदार दिलीप वळसे पाटील साहेबांच्या नावाने मी गाडी तयार केली होती. मी 200-250 पेशंट वैयक्तिक वाहिले. त्यावेळेस अमोल कोल्हे साहेबांचा माझा 2-3 वेळा परिचय झाला. अमोल कोल्हे साहेब मला भेटले, पण त्यांनी मला मोलाचं मार्गदर्शन केलं. कोविड सेंटर असं या ठिकाणी माझ्याकडे आता पण त्याचे प्रूफ आहेत, फोटो आहेत. बंटी पाटील साहेब असतील किंवा दिलीप वळसे पाटील असतील, कोल्हे साहेबांनी स्वतः वैयक्तिक भेटून मला मार्गदर्शन केलंय की सचिन हे काम चांगलं आहे, तुम्ही प्रामाणिकपणे काम करा, तुम्हाला कोणत्याही गोष्टीची कमतरता वाटली तर मला फोन करा.
कोल्हेंचं सांगा बाकी काय केलं मार्गदर्शन?
मी 2-3 वेळा त्यांना कॉल केला, मला त्यांची पण मदत खूप झाली त्यावेळेस आणि गोरगरीब जनतेला त्यांचा चांगला फायदा झाला.
काय झाली मदत?
मला ज्यावेळेस मी पेशंट घेऊन जायचं त्यावेळेस मी त्यांना फोन केला की असे माझे पेशंट आहेत, त्यांना कुठे ऍडमिट करावं लागेल, काय ट्रीटमेंट घ्यावं लागेल. त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं आणि इथं व्यवस्थित सगळं त्या पेशंटची व्यवस्था केली.
ते म्हणले की अमक्या अमक्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करा असं.
हो,
तर काय वाटलं ते म्हणतात का? ते म्हणतात त्यांनी कोल्हेंनी त्यांना मार्गदर्शन केलं असं म्हणणे.
आता वैयक्तिक प्रश्न आहे त्यांचा, त्यांना मार्गदर्शन केलं असलं त्यांचा मी पण गेलतो 1-2 कार्यक्रमाला त्यांना बोलवायला, आम्ही स्वतः गेलतो, बरेच जण होते, कार्यकर्ते होते.
तर तुम्हाला काय वाटतं?
ते म्हटले येऊ येऊ, पण कार्यक्रमाला एका पण आमच्या गावात एकदा सुद्धा आलं नाही निवडणुकीला.
तर तुमचा असा आरोप आहे की सर्वसामान्य लोकांनी बोलवलं तर येत नाही आणि मोठ्या लोकांनी बोलवलं लगेच हजर होतं.
नाही नाही. हा, जे आहे ते आहे, जे खरं आहे ते खरं.
पण ते जे म्हणतात गल्लोगल्ली फिरायचं काम खासदारांचं नाही, यावर काय म्हणतात?
आमचं म्हणजे ना तुम्हाला सांगू साहेब,
हा, गल्लोगल्ली फिरायचं काम नाही, पण सामान्य माणसाचं गेलं पाहिजे ना त्यांच्या सुखदुःखात.
आमचं म्हणणे असं आहे का आमचा वळसे पाटील माहिती देव माणूस, वळसे पाटील माहिती देव माणूस.
आमच्या खडकी गाव आहे आमचं, 1800 लोकसंख्या मतदान आहे आमचं, 1800 3500 लोकसंख्येचं गाव आहे बर का.
हा, 90 सालापासून पहिल्या टर्मापासून मी मतदान करतो.
त्या गावात खडकी फक्त मत मागायला एकदा आलते, संध्याकाळी आलते, त्याच्यावरती आज सुद्धा आले नाही आजपर्यंत एकदा सुद्धा कार्यक्रमाला कोणत्या.
काय परिस्थिती राहील आताच्या परिस्थितीत, आढळराव की कोल्हे?
जरी समजा यावेळेस वातावरण आता हे सगळे दोन तीन पक्ष एकत्र आलेले आहे. जरी तालुक्यात वळसे पाटील मध्ये ते 80% मतदान तरी वळसे पाटलांच्या नेतृत्वाखाली यांना होईल, आढळरावांना होईल.
कोण असा.
नमस्कार, काय नाव आहे?
अनिल शेटे.
कोण येईल निवडून?
दादा.
कोणते दादा?
आढळराव.
का बरं?
आमच्या याच्यातले तालुक्यातले.
तालुक्यातले म्हणून?
हा मग.
बाकी काम
इथून माग दादाच निवडून येत होते आमच्या इकडे.
कोल्हेंबाबत काय सांगाल?
कोल्हे बाबत काय सांगायचे? कोल्हे बाबा आमच्या इकडे येतीच नाही, पाहतीच नाही आमच्याकडे, तर काय आम्ही काय सांगणार त्यांना? 5 वर्ष निवडून दिले, आलेच नाही आमच्या इकडे.
ते तर म्हणतात संसदेत आवाज उठवतो.
तिकडे उठत असेल, पण इकडं गरिबांका आले नाही म्हणलं, गरीब काय म्हणतात?
तुमचं काय मत आहे दादा?
आमचं मत असं आहे का शिवाजीराव आढळराव पाटील हेच निवडून येणार आहे, कारण ते आमच्या तालुक्याचे असून आता जे नवीन जे हे आहेत खासदार कोल्हे, अमोल कोल्हे, हे आमच्या तालुक्यामध्ये एकदा पण आले नाही, आम्हाला बघायला पण मिळले नाही.
कोल्हे,
कोणता तालुका तुमचा?
आंबेगाव तालुका.
आंबेगाव तालुक्यात तर त्यांनी थापलिंगच्या यात्रेमध्ये घोडीवरती बसून घोडा
अहो, ते घाटात दाखवले, पण जनतेची संवादच साधलेली नाही. त्याच्यामुळे आम्ही ना आमच्या दादाच्याच पाठीमागे उभं राहणार.
कोल्हेंनी तर संसद रत्न पुरस्कार मिळवलाय, त्यावर काय?
अहो, ते मिळवले असेल ते आम्हाला नाही माहिती, आम्ही अक्षरशः आम्ही शेतकरी माणसं आहे.
शेतकऱ्यांचा प्रश्न आवाज उठवला, कांद्याचं आंदोलन केलं.
अहो, ते ते नाही आम्हाला माहिती, पण नाही ना आमचं मत आहे ना शिवाजीराव दादालाच आहे.